सकाळी सकाळी उठल्यावर पेपरमध्ये काही लोक बातम्यांऐवजी एक कॉलम उघडतात. त्या कॉलममध्ये असतं काय, तर राशी भविष्य. प्रत्येकाला आज आपल्या भविष्यात काय घडणार, आपल्याबाबत केलेली कोणती भविष्यवाणी खरी ठरणार याची उत्सुकता असते. ती भविष्यवाणी चांगली असेल तर तिची एक्साइटमेंट असते आणि वाईट असेल तर ती भविष्यवाणी कधीच खरी ठरू नये असं वाटत राहतं. तर हे झालं एखाद्या व्यक्तीबद्दल. पण जर एखाद्याने जगाबद्दलच भविष्यवाणी केली असेल तर या जगामध्ये वर्ल्ड फेमस असे दोन द्रष्टे होऊन गेले. एक म्हणजे बाबा वेंगा आणि दुसरी व्यक्ती म्हणजे नॉस्ट्राडेमस. या दोघांनी सांगितलेलं भविष्य आतापर्यंत काही बाबतीत खरंही ठरलंय असं म्हणतात. आता बाबा वेंगा यांनी दोन हजार पंचवीस बद्दल काही भविष्यवाणी केल्या. काय आहेत त्या भविष्यवाण्या आणि त्या खरंच खऱ्या ठरणार आहेत का? कोण आहेत हे बाबा वेंगा आणि आजपर्यंत त्यांच्या कोणत्या भविष्यवाणी खऱ्या ठरल्यात? चला पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी श्रेयस, prime samwad युट्यूब चॅनल वरती तुमचं सर्वांचं स्वागत करतो. बाबा वेंगा हे त्यांच्या भविष्यवाणीसाठी कायम चर्चेत असतात. त्यांची अनेक भाकीतं खरी निघाल्याचंही गेल्या काही वर्षभरापासून आपलं बोललं जातंय. आता या बाबा वेंगा नक्की आहेत तरी कोण आणि काय आहे त्यांची भविष्यवाणी एकदा सविस्तर पाहूया. बाबा वेंगा यांचा जन्म तीन ऑक्टोबर एकोणीसशे अकरा रोजी स्ट्रुमिका, जो तेव्हा ऑटोमन साम्राज्याचा भाग होता आणि आता उत्तर मॅसेडोनिया म्हणून ओळखला जाणारा भाग आहे, इथे झाला. त्यांचं पूर्ण नाव वांगालिया पांडेवा सुरचेवा. या बल्गेरियन गूढवादी आणि वनौषधी शास्त्रज्ञ होत्या, ज्या त्यांच्या भविष्यवाणीसाठी अजूनही ओळखल्या जातात. वयाच्या बाराव्या वर्षी वेंगांना वादळाचा सामना करावा लागला, ज्यामध्ये त्या हवेत उचलल्या गेल्या आणि शेतात फेकल्या गेल्या. त्यांचे डोळे जखमी झाले. वाळू आणि धूळ डोळ्यात गेल्यामुळे डोळ्यांवर त्यांचा परिणाम झाला, ज्यामुळे त्यांची दृष्टी हळूहळू नष्ट झाली. एकोणीसशे पंचवीस मध्ये त्यांनी झोमून म्हणजे आताच सर्बिया येथील अंधांच्या शाळेमध्ये प्रवेश घेतला, जिथे त्यांनी ब्रेल लिपी, पियानो, विणकाम, स्वयंपाक, साफसफाई ही शिकून घेतली. त्यांच्या सावत्र आईच्या मृत्यूनंतर वेंगा त्यांच्या लहान भावंडांची काळजी घेण्यासाठी घरी परतल्या. सेकंड वर्ल्ड वॉर दरम्यान वेंगा यांनी त्यांच्या भविष्यवाणीसाठी फेमस ठरल्या होत्या. सेकंड वर्ल्ड वॉर दरम्यान स्थानिक लोक त्यांच्या बेपत्ता नातेवाईकांची माहिती घेण्यासाठी त्यांची भेट घेत होत्या. बल्गेरियन झार बोरिस तिसरा यांनीही त्याचा सल्ला घेतला होता. दहा मे एकोणीसशे बेचाळीस रोजी वेंगा यांनी दिमितीर गुस्टेरो या बल्गेरियन सैनिकाशी लग्न केलं. हे कपल पेट्रीच्या बल्गेरिया येथे गेलं, जिथे वेंगांची कीर्ती वाढतच गेली. युद्धादरम्यान अधिकाऱ्यांची सुरुवातीच्या दडपशाहीच्या प्रयत्नांना न जुमानता अखेरीस त्यांना सरकारने पाठिंबा दिला आणि राजकीय नेत्यांचा सल्लाही घेतला. एकोणीसशे नव्वदच्या दशकात रुपीटकमध्ये त्यांना भेटायला येणाऱ्या लोकांनी दिलेल्या निधीतून एक चर्च बांधण्यात आलं. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी ते पवित्र देखील करण्यात आलं. पुढे बाबा वेंगा यांचे अकरा ऑक्टोबर एकोणीसशे शहाण्णव रोजी ब्रेस्ट कॅन्सरमुळे निधन झालं. आता त्यांनी केलेल्या कोणत्या भविष्यवाण्या या खऱ्या ठरल्या तेही पाहूया.
एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये त्यांनी एक भाकीत केलं होतं की भयानक भयपट स्टीलच्या पक्ष्यांनी हल्ला केल्यावर अमेरिकन बांधव पडतील. म्हणजेच न्यूयॉर्क शहरावरील वर्ल्ड ट्रेड सेंटरवर झालेल्या दहशतवादी हल्ल्याचं भाकीत म्हणून अनेक जण याचा अर्थ लावतात, जिथे विमाने वापरली गेली होती. असं मानलं जातं की बाबा वेंगा यांनी असं भाकीत केलं होतं की अमेरिकेचे चव्वेचाळीसवे राष्ट्राध्यक्ष आफ्रिकन अमेरिकन असतील. त्याप्रमाणे दोन हजार आठ मध्ये निवडून आलेले बराक ओबामा हे अमेरिकेच्या इतिहासातले पहिले कृष्णवर्णीय राष्ट्राध्यक्ष बनले. भारताच्या पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या हत्येचाही त्यांनी अंदाज लावला होता. त्यांनी केशरी पिवळा पोशाख परिधान केलेल्या दृश्यांचा उल्लेख केला होता. एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये इंदिरा गांधींच्या हत्येच्या दिवशी इंदिरा गांधींनी भगवी साडी नेसली होती. अशा या बाबा वेंगा यांनी दोन हजार पंचवीस मध्ये जगाचा अंत सुरू होण्यास सुरुवात होईल असं भाकीत केलं होतं. नुकत्याच असलेल्या नवीन वर्षासाठी त्यांनी केलेलं हे भाकीत धक्कादायक असल्याचं दिसून येतंय. बाबा वेंगा आणि नॉस्ट्रेडेमस यांनी दोन हजार पंचवीस साली युरोपमध्ये विनाशकारी संघर्ष सुरू होऊ शकतो अशी भविष्यवाणी केली. त्यानंतर मोठा संघर्ष झाल्याचंही पाहायला मिळतंय. यात आता दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीला पुन्हा एकदा असेच अंदाज बांधले जात आहेत. दोन हजार पंचवीस पर्यंत युरोप खंडातील बहुतांश लोकसंख्या नष्ट होईल. सध्याचा भू राजकीय तणावांच्या भविष्यात गंभीर परिणाम पाहायला मिळतील. दोन हजार त्रेचाळीस पर्यंत युरोपियन मुस्लिम राजवट लागू होईल अशी भविष्यवाणी देखील बाबा वेंगा यांनी केली. हे वर्ष ब्रिटिशांसाठी अशुभ ठरणार असेल असाही अंदाज आता व्यक्त केला जातोय. बाबा वेंगांच्या भविष्यवाणीनुसार एका विनाशकारी युद्धामुळे संपूर्ण युरोप देश हा उद्ध्वस्त होणार आहे. त्यामुळे संपूर्ण युरोप खंडच नष्ट होऊ शकतो. तसेच रशिया केवळ टिकणार नाही तर जगावर वर्चस्व गाजवेल. युक्रेन विरुद्ध सुरू असलेल्या युद्धाच्या पार्श्वभूमीवर अशा प्रकारचा अंदाज अधिकच अस्वस्थ करणारा आणि धडकी भरवणारा आहे. याशिवाय अनेक नैसर्गिक आपत्तींविषयी देखील त्यांनी भाकीत केले, ज्यात अमेरिकेच्या पश्चिम किनाऱ्यावरील विनाशकारी भूकंप आणि ज्वालामुखीचा उद्रेक याबाबतही त्यांनी भविष्यवाणी केली आहे. बाबा वेंगा यांनी ऑर्गन ट्रान्सप्लांट आणि कॅन्सर सारख्या गंभीर उपचारांमध्ये मोठं यश मिळेल अशी भविष्यवाणी देखील केली आणि त्यांची ही भविष्यवाणी खरी ठरली तर मानवतेसाठी ती मोठी उपलब्धी ठरेल. दरम्यानच्या काळात रशियाने कर्करोगाची लस ही बाजारात आणल्याची चर्चाही आहे. अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रशियाने ही लस शोधून काढल्याची घोषणा देखील केली. यावरून त्यांच्या भविष्यवाण्यांचा आपल्याला अंदाज येऊ शकतो. त्यांची दुसरी भविष्यवाणी अशी होती की दोन हजार अठ्ठावीस मध्ये मानव हा शुक्राचा ऊर्जा स्रोत म्हणून शोध सुरू करेल. त्याचवेळी दोन हजार तेहतीस मध्ये हिमनद्या वितळल्यामुळे जगभरातील समुद्रांच्या पातळीत धोकादायकपणे वाढ होण्याची अंदाज त्यांनी सांगितलाय. तीन हजार सातशे सत्त्याण्णव मध्ये मानवता धोक्यात येईल आणि पाच हजार एकोणऐंशी मध्ये या जगाचा अंत होईल असाही त्यांचा दावा आहे. आता या आधीच्या बाबा वेंगा यांच्या भविष्यवाणी किती खऱ्या ठरल्या तेही पाहूया.
दोन हजार बावीस या वर्षासाठी बाबा वेंगांनी सहा भाकितं केली होती. त्यामधील दोन भाकितं ही खरी ठरली. बाबा वेंगांनी रशिया आणि ऑस्ट्रेलियात पुराचं भाकीत वर्तवलं होतं, ते खरं ठरलं. दोन हजार तेवीस साली तिसरं महायुद्ध होऊ शकतं आणि या महायुद्धामध्ये महाविध्वंसक न्यूक्लिअर बॉम्बचा वापर होण्याची शक्यताही वर्तवली होती. दोन हजार तेवीस पासून सुरू झालेलं रशिया आणि युक्रेनचं घनघोर युद्ध अजूनही शमलेलं नाही. दोन हजार चोवीसच्या संदर्भात भविष्यवाणी करताना बाबा वेंगा यांनी हवामानाशी संबंधित महत्वाची भविष्यवाणी केली होती. यानुसार या वर्षात उष्णतेचा कहर पाहायला मिळाला. अमेरिकेला उष्णतेचा जबरदस्त तडाखा बसला. उष्णतेमुळे वॅक्स म्युझियम मधील अब्राहम लिंकन यांचा मेणाचा पुतळा देखील वितळला. यानंतर आता दोन हजार पंचवीस या वर्षासाठी देखील चिंताजनक भविष्यवाणी वर्तवली आहे. आता या भविष्यवाण्यांबद्दल तुम्हाला काय वाटतं? या भविष्यवाण्यांमध्ये किती तथ्य आहेत? आतापर्यंत पाहिलं गेलं तर बाबा वेंगा यांच्या काही भविष्यवाण्या खऱ्या ठरल्या, पण त्यांच्या सगळ्याच भविष्यवाण्या ह्या खऱ्या ठरतील असंही नाहीये. याबाबत तुमचं मत आम्हाला नक्की कमेंट सेक्शन मध्ये सांगा. हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि prime samwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.